रामकृष्ण हरी. आज महाराजांना Google तर्फे एक व्हेरिफिकेशन कोड आलेला आहे. हा व्हेरिफिकेशन कोड हा फक्त त्याच माणसांना येतो, त्याच व्यक्तींना येतो ज्यांचा यूट्यूबवर चांगल्यापैकी प्रसार झालेला आहे, प्रचार झालेला आहे. महाराजांचं जे काम आहे यूट्यूबवर, महाराजांचं काम यूट्यूबवर जे महाराज आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून धर्माचा, संस्कृतीचा, अध्यात्माचा जो प्रचार करतात, ते कार्य केवळ हा सेवा नाही आहे, तर हा एक यज्ञ आहे. तिथे आपण ज्ञानरूपी आहुती ते दरवेळेस देतात आणि त्यांच्या माध्यमातून ते दरवेळेस नवीन नवीन व्हिडिओ बनवतात आणि त्याच्या माध्यमातूनच अनेकांच्या जीवनात जो प्रकाश मिळत आहे, त्या प्रकाशाची दखल यूट्यूब चॅनलने घेऊन महाराजांना व्हेरिफिकेशन कोड पाठवलेला आहे. आजच्या धावपळीच्या जीवनात माणूस हा बाह्य गोष्टींच्या मागे धावत असून जे मेन आपला जो धर्माचा विषय आहे तो विसरत चाललेला आहे. ते जे महाराज त्यांना जे आठवण करून देत आहेत, त्याचा दखल घेत आपण सर्वांनी त्यांना प्रोत्साहन द्यावे, हीच मी सर्वांना विनंती करतो. आणि पुढील शब्द आपले आमचे अण्णा प्राध्यापक शंकर गुरुजी पुढील शब्द बोलतील, दोन शब्द.
माईक द्या, माईक.
आदरणीय सज्जन महाराज, महाराजांचं व्यक्तित्व म्हणजे साक्षात कबीरांचं व्यक्तिमत्व आहे. मसी कागद छुओ नहीं, कलम न लियो हात, अशा प्रकारे महाराजांचं थोडंही शिक्षण झालेलं नाही, तरीही सुद्धा संपूर्ण ज्ञानेश्वरी आणि गाथा महाराजांना कंठस्थ आहे. रामायणावर, महाभारतावर आणि भागवत कथेवर महाराजांचा विशेष असा प्रभाव आहे. आणि यामधील सर्व चांगले जे विचार आहेत ते निश्चितच महाराज यूट्यूबच्या माध्यमातून प्रसारित करत असतात. महाराजांचं अमोल असं योगदान या धार्मिक कार्यासाठी आहे. महाराजांना या प्रसंगी मी हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. गजानन भाऊ सरपंच.
रामकृष्ण हरी. आमच्या गावचं चालतं बोलतं संत व्यासपीठ म्हणलं तरी वावगं ठरणार नाही, असे आमचे सज्जन महाराज. यांनी, त्यांना शिक्षण नाही, कुठलं मोबाईलचं ज्ञान पण नव्हतं आणि एवढ्या याच्यामध्ये त्यांनी जे काही यूट्यूब चॅनल केलं आणि त्यांना भरपूर लोकांनी भरभरून असा प्रतिसाद दिला. खरं तर हे आगळं वेगळं काम असतं, कोणी व्हिडिओ बनवणं किंवा यूट्यूबवर टाकणं आणि टाकल्याच्या नंतर किती लोकांनी आपल्याला फॉलो करावं, किती लोकांनी ते आपले व्हिडिओ बघावे, याला फार महत्त्व असतं. परंतु आमचे जे महाराज आहेत, जे काही विचार सांगतात लोकांना, मग ते आपले ग्रंथाविषयीचे असो, संत साहित्याचे असो किंवा मग इतर कोणतेही सामाजिक विषय असो, महाराज हे प्रखरपणे त्या ठिकाणी मांडतात आणि लोकांनी त्यांना भरभरून असा प्रतिसाद दिला आणि यापुढेही त्यांना असा प्रतिसाद देवो, एवढंच मी पांडुरंगाच्या चरणी हे करतो. आणि त्यांना पुढील त्यांचं जे काही हे यूट्यूबचं कार्य आहे हे असं सदोदित चालत राहावं आणि याच्यामध्ये दिवसेंदिवस आज जे काही फॉलोअर्स झालेत त्याच्यापेक्षा असंख्य असे फॉलोअर्स व्हावेत आणि आपलं जे काही नाव आहे, आपल्या गावाचं नाव आहे, हे गावाचं नाव त्यांनी महाराष्ट्र पातळीवरच नव्हे तर संपूर्ण देशामध्ये करावं असं मी देवांना एक मागणं करतो किंवा साकडं घालतो आणि या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी.
गुरुवर्य जनार्दन महाराज.
हरिभक्तपरायण आमचे प्रेमस्नेही सज्जन महाराज, करावं तेवढं कौतुक महाराजांचं आहे. महाराजांनी खूप आम्ही म्हणत होतो, महाराज काय बेजार होता, खुशाल अभ्यासच करीत राहणार, पण महाराज म्हणले नाही महाराज, आपल्यापासून कोणातरी फायदा हो, कोणीतरी सत्कर्मरती घडो, खळाची बंकटी सांडो या सत्कर्मरती वाढो, होता परस्परी पडो मैत्री जीवांची, कुठं कुठं ना कुठंतरी जीवा जीवाचा मच्छर जावो आणि मैत्री हो. आणि महाराजांनी खूप खूप असं प्रयत्न केले आणि आपलं यूट्यूब चॅनलवर हे कार्यक्रम पाठवल्याबद्दल महाराजांना देवा तेवढी धन्यवाद. याच ठिकाणी मी परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो की महाराजाचे असेच फॉलो वाढत जावो आणि या भारतभर, महाराष्ट्रभर महाराजाचं नाव गाजो या चॅनलचं. याच ठिकाणी मी दोन शब्द बोलून माझे दोन शब्द संपवितो.
जय श्रीराम. आज या ठिकाणी श्री हरिभक्त पारायण सायखेडा गावचे ग्रामस्थ, सर्व सरपंच व प्राध्यापक मंडळी, गुरुजन मंडळी, आदरणीय माऊली श्री हरिभक्त पारायण सज्जनजी महाराज पजई आज यूट्यूब चॅनल Googleच्या माध्यमातून त्यांना जो कोड मिळालेला आहे, खरोखर वाखाणण्यासारखं आहे, कौतुक करावं तेवढं कमी आहे. कारण परमेश्वराने प्रत्येकाला एक काम दिलेलं आहे आणि ते आपलं आपण काम प्रत्येकाने चोख आणि प्रामाणिक करायचं आहे. त्यातीलच एक प्रथम कार्य असं आहे की धर्माचं कार्य करणे आणि धर्माचं कार्य करताना आपण जर एका ठिकाणाहून प्रत्येक गावाला एका वेळी जाऊ शकत नाहीत, तर त्या चॅनलच्या माध्यमातून हे प्रसार तुमच्या आमच्यापर्यंत, नोहे नोहे सर्वसामान्यातल्या सामान्यापर्यंत कसा पोहोचता येईल, धर्माचा अधिक अधिक प्रसार कसा करता येईल, यासाठी त्यांना यूट्यूब चॅनलने सुद्धा सन्मानित केलेलं आहे. मी एकच शब्द बोलू शकतो, महाराज तुमचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. याही पुढे तुमच्याकडून अशीच देशाची, धर्माची आणि समस्त तुमच्या वारकरी संप्रदायाची सेवा हो, अशी इच्छा व्यक्त करतो आणि मी इथे थांबतो. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. हरिभक्तपरायण सज्जन महाराज पजई सायखेडा या गावचे भूमिपुत्र आहेत. त्यांनी बऱ्याच दिवसापासून एक यूट्यूब चॅनल चालू केलेला आहे आणि यूट्यूब चॅनल चालू करून त्यांना गुगलने एक बारकोड पाठवलेला आहे आणि तो कोड त्या <clears throat> मोबाईलमध्ये डायल केल्यानंतर यूट्यूब चॅनल त्यांचं चालू झालेलं आहे. आणि मी महाराजांचं जे कार्य आहे हे कार्य वाखाणण्याजोगे कार्य आहे. खरं तर माझ्या अगोदर आमच्या ग्रामस्थ सरपंच यांनी सांगितलं की महाराजांचं कुठल्या प्रकारचं शिक्षण झालेलं नाही, तरीसुद्धा मी एकच सांगेल की महाराजांनी फक्त आणि फक्त सेवा केलेली आहे. मग ती सेवा ज्ञानेश्वरीची असो, भागवताची असो, महाराजांनी ज्ञानेश्वरीवरती प्रत्येक ठिकाणी एक ओवी टाकून असे बरेचसे त्यांनी व्हिडिओ या यूट्यूबवर टाकलेले आहेत. मी फक्त एकच सांगेल, महाराजांचं जीवन म्हणजे भाव धरून या वाचे ज्ञानेश्वरी, कृपा करी हरी तयावरी. त्या ज्ञानेश्वरीची सेवा केल्यानंतर त्यांच्यावर खरोखर श्रीहरीने कृपा केलेली आहे. त्यांच्या चॅनलला मी वारकरी संप्रदायाच्या वतीने, आळंदी ग्रामस्थांच्या वतीने त्यांच्या चॅनलला मी शुभेच्छा देतो आणि उत्तरोत्तर त्यांचं चॅनल खूप मोठं हो आणि त्यांना चॅनलच्या माध्यमातून खूप मोठी प्रगती हो आणि चॅनलच्या माध्यमातून त्यांना जे काय असेल वार्षिक, मानसिक आपला जे त्यांना मदत असेल ते चॅनल त्यांना करेल अशी मी शुभेच्छा देतो. माऊली ज्ञानोबाराचरणी प्रार्थना करतो की त्यांचं चॅनल खूप असं मोठं हो अशी माऊलीच्या चरणी प्रार्थना करतो. रामकृष्ण.
रामकृष्ण हरी. आज माझं काहीतरी परमभाग्य की माझी दोन्ही पण गुरुवर्य आम्हाला ज्यांचं वेळोवेळी आर्थिक सहाय्य मिळतं तसे ते आमचे इंजिनियर साहेब आणि राजू भाऊ, तसेच प्राध्यापक शंकर सर पजई या आज शुभमुहूर्ताला हजर राहिले आमच्या नगरीचे.